नमस्कार मंडळी, भूकंप येण्यापूर्वी पक्ष्यांची आश्चर्यकारक क्षमता जाणून घ्या. या व्हिडिओमध्ये आम्ही पक्ष्यांच्या सहाव्या इंद्रियाचा आणि पर्यावरणातील घडणाऱ्या सूक्ष्म बदलांना ते कसे स्वीकारू शकतात याचा शोध घेणार आहोत. भूकंपाचा अंदाज आणि संभाव्य परिणाम याबद्दल जाणून घेण्यासाठी तसेच पक्ष्यांच्या प्रवृत्तीचे रहस्यमय जग आणि नैसर्गिक आपत्तींशी त्यांचा असलेला संबंध कसा आहे ते आपण बघूयात. तर मंडळी, तुम्हाला माहीत आहे का की पक्ष्यांना देखील सिक्स्थ सेन्स म्हणजे सहावे इंद्रिय आहे आणि त्यामुळे भूकंप किंवा नैसर्गिक आपत्ती येणार असेल तर त्यांना पूर्वसूचना मिळते. शास्त्रज्ञ गेल्या अनेक वर्षांपासून या घटनेचा अभ्यास करत आहेत आणि त्यातून जे काही शिकायला किंवा अभ्यासाला मिळाले तेही अतिशय आश्चर्यकारक आणि मनोरंजक असे आहे. तर मंडळी, जेव्हा भूकंप होणार असतो तेव्हा पक्ष्यांना पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्रामध्ये होणाऱ्या बदलांबद्दल जाणीव होते किंवा तशा सूचना मिळत असतात. या क्षमतेमुळेच भूकंपासारखी नैसर्गिक आपत्ती येण्यापूर्वी पक्षी उड्डाण घेऊन सुरक्षित अशा जागा शोधायला सुरुवात करतात. पक्ष्यांमध्ये आढळलेली ही सहाव्या इंद्रियाची शक्ती लाखो वर्षांच्या उत्क्रांतीमध्ये विकसित झाली आहे असे मानले जाते. वातावरणातील झालेला किरकोळ बदल देखील ओळखण्याची तीव्र भावना किंवा क्षमता पक्ष्यांमध्ये असते. त्यामुळे नैसर्गिक आपत्ती येण्यापूर्वीच पक्षी एक पाऊल पुढे असल्याने सुरक्षित स्थळी धाव घेताना दिसतात. तर मंडळी, यापुढे जेव्हा कधी तुम्ही पक्ष्यांचा कळप कोणतेही कारण नसताना अचानकपणे उडताना दिसला तर तो भूकंपाचे किंवा ते भूकंपाच्या मार्गावर असल्याचे लक्षण असू शकते. निसर्ग हा खरोखरच अनेक चमत्कारांनी भरलेला आहे आणि त्याबद्दलच्या अनेक गोष्टी किंवा काही रहस्य आपल्याला जाणवतात किंबहुना आता कळू लागले आहेत. भूकंपाची जाणीव पक्ष्यांना अगोदर कशी होते, त्यांच्यामध्ये सहावे इंद्रिय क्षमता किती आहे याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करून शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.